नमस्कार, आज मी बनवणार आहे साध्या सोप्या पद्धतीने अशी ही दोडक्याची सुकी भाजी, मुगाची डाळ घालून घेतलेले. मी काय केले, हे दोडके घेतले दोन ते तीन, त्याच्यावरचे साल काढून त्याला चिरून बारीक चिरून घेतलं, स्वच्छ धुवून घेतलं. आणि ही मुगाची डाळ आहे आपली, हे दोन ते तीन पाण्यात मी धुवून घेतली आणि याच्यात पाणी नाही ठेवायचं, असंच हे ठेवून द्यायची. आणि कांदा घेतला एक चिरून, कोथिंबीर आणि कढीपत्ता. कमी साहित्यात होणारी अशी ही भाजी. आता मी काय केलेलं आहे, एक कढई तापत ठेवलेली आहे, याच्यामध्ये तेल टाकले. आता याच्यामध्ये मोहरी टाकून घेते, जिरे, हिंग, कढीपत्ता आणि हे कांदा टाकून गुलाबी रंग होईपर्यंत हे परतून घेते आता याला, कांद्याला. आता हे बघा, आपला हा कांदा आहे ना चांगला गुलाबी झालेला आहे. आता याच्यामध्ये मी काय करते, थोडीशी हळद टाकून घेते आणि हे dodka आहे ना, हे dodka याच्यात टाकून त्याला चांगलं परतून घेते. आता आता हे dodka याच्यात टाकून मी परतून घेतलं. आता काय करते, झाकण ठेवते आणि थोडासा एक पाच मिनटं याला वाफेवरती शिजवून घेते. मग नंतर याच्यामध्ये मी मसाले टाकून घेते. आता काय केलं मी, हे दोडक्याला ना वाफ काढून घेतली. आता याच्यात मी मसाले टाकून घेतले घेते. दीड चमचा लाल तिखट टाकलं, एक चमचा कांदा लसूण मसाला टाकला, थोडीशी साखर, चवीपुरतं मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि ही मुगाची डाळ आहे ना आपली, ही ह्याच्यात टाकून घ्यायची आता. आणि ही आता ह्याच्यात टाकून परतून घेते आता मी. आता काय केलं मी, ह्याच्यामध्ये डाळ घालून सगळं हे परतून घेतलं. आता मी काय करते, ह्याच्यावरती परत झाकण ठेवते आणि एक पाच सात मिनटं याला वाफ काढून घेते, म्हणजे वाफेवरती हा dodka शिजेल. ही ना कोरडी भाजी होती दोडक्याची डाळ घालून. मुलांना कसं टिफिनला पण देऊ शकता तुम्ही ही भाजी, अशी चवीला खूप छान लागते. आता मी याला वाफ काढून शिजवून घेते. हे बघा, ही आपली dodkyachibhaji आता शिजलेली आहे. आता ही मी पाणी एक थेंब पण पाणी न टाकता याला वाफेवरती शिजवून घेतलं. का म्हणजे dodka कधी पण कवळा घ्यायचा, कवळा घेतला का तो चांगला शिजतो आणि चवीला पण खूप छान लागतो हा. आणि कमी साहित्यात कमी ह्याच्यात होणारी ही भाजी अशी. आता मी ही भाजी काढून, हे बघा, ही तयार आहे आपली आता मस्त अशी दोडक्याची डाळ घालून भाजी. एक लक्षात ठेवायचं, ही ना कमी साहित्यात होणारी भाजी, फक्त मी कांदा घातलेला आहे, दुसरं काहीच नाही घातलेलं आहे. आणि काय करायचं, डाळ आहे ना, डाळ भिजवून नाही ठेवायची, फक्त धुवून ठेवायची. ज्या त्याच्यात पाणी जर घालून ठेवलं तर ती खूप गाळ शिजती, मग भाजी खा खूप गाळ होऊन जाते त्याच्यामुळं. आणि ती वाफेवरतीच इतकी छान शिजते आणि डाळ डाळ लागलेलं खूप छान लागतं. अशी तुम्ही पोरांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता. पोरं मुलं कसं dodka खायला नाही म्हणतात, अशी डाळ घालून जर तुम्ही dodkyachibhaji जर केली तर मुलं आवडीने खातील. अशी ही डाळ घालून dodkyachibhaji अशी ही तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर पण खाऊ शकता अशी ही dodkyachibhaji. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.